Navi मुंबईत बहिणीला तिच्या मित्रासोबत घरात बघून भावानं मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. समीर शेख असं मृत तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणात एकाला अटक केली आहे तर एक जण फरार आहे. ताहिर शेख असं अटक केलेल्या मुलाचं नाव आहे. नवी मुंबईतल्या तळोजा पाटीलवाडी इथं राहणाऱ्या आलिया शेख हिनं तिचा मित्र समीर शेख याला घरी बोलावलं होतं. हे दोघे घरात असताना आलियाचा भाऊ ताहिर घरी आला. आलियानं वेळेत दार न उघडल्यानं त्यानं दरवाजा तोडला. आपल्या बहिणीला एका मुलासोबत पाहिल्यावर त्याचा राग अनावर झाला आणि रागाच्या भरात आलियाचा भाऊ आणि वडिलांनी अठरा वर्षाच्या समीरवर हत्यारानं वार केले. त्यातच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली.
की सदर गुन्ह्यामध्ये यातील फिर्यादी अ, या त्याच परिसरात राहतात. त्यांचा पुतण्या, अ, त्याचं नाव माहितच नाव आहे समीर शेख, हा त्याची मैत्रीण आहे एक, त्या मैत्रिणीला भेटायला तिच्या घरी गेला होता. घरी गेल्यानंतर दोघं जण मित्र आणि तो मयत जो आहे तो एका रूममध्ये आतमध्ये असताना अचानक अ, त्या मुलीचा भाऊ आणि वडील त्या ठिकाणी आले, तर तो दरवाजा आतून बंद होता, म्हणून त्यांनी आवाज दिला तर त्या दरवाजा उघडला नाही. म्हणून ह्यानं काय केलं, दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेला तर तो जो मयत मुलगा आहे त्या मैत्रीण मैत्रिणीचा फ्रेंड, त्या मुलगा आतमध्ये सापडला. त्यांनी काय केलं, तिथे रागाच्या ह्याच्यात फावडा आणि कोयत्याने अं, त्याच्या डोक्यात, अंगावर, पाठीवर सगळीकडे वार केले आणि त्याच्यामध्ये त्या युवकाचा मृत्यू झालेला आहे.
पोलिसांना घटनेची माहिती मिळताच आरोपी ताहिर युसुफ शेखला अटक करण्यात आली आहे, तर त्याचे वडील आरोपी युसुफ शेख फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. दोन्ही आरोपींवर कलम तीनशे दोन आणि चौतीस अन्वये हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटकेत असलेल्या ताहिरला चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलिसांचा या प्रकरणात अधिक तपास सुरू आहे.